जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
गेल्या काही काळापासून पुण्यासह आसपासच्या परिसरातून गुन्हेगारीच्या विविध घटना समोर येत आहेत. काही दिवसापूर्वी चंदननगर परिसरात एका तरुणाची फरशीने डोक्यात वार करून हत्या करण्यात आली होती. हत्येची घटना ताजी असतानाच आज चंदननगरपासून काही अंतरावर असलेल्या वाघोली परिसरात अशीच एक घटना समोर आली आहे. इथे एका प्रसिद्ध रीलस्टार तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असून आरोपीने तुझा आज गेमच करतो अशी धमकी देऊन हा हल्ला केला आहे. या हल्ल्यात रीलस्टार तरुण जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आकाश उर्फ Akkya Bansode असा हल्ला झालेल्या रीलस्टार तरुणाचं नाव आहे. तो सोशल मीडियावर विविध विषयावर रील्स बनवत असतो. गुरुवारी रात्री त्याच्यावर हा हल्ला झाला असून या हल्ल्यानंतर त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती स्थिर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. एका रीलस्टार तरुणावर अशा प्रकारे हल्ला झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आकाश बनसोडे हा वाघोली परिसरातील बाईक रोड या ठिकाणी वास्तव्यास आहे. त्याचे उबाळेनगर येथे हिरो मोटार शोरूमसमोर न्यू मेन्स वेअर कपड्याचे दुकान आहे. गुरुवारी रात्री तो याच दुकानात होता. यावेळेस त्याच्या दुकानात तीन जण अचानक आले आणि शिवीगाळ करत थांब तुझा गेमच करतो असं म्हणत त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार करण्यास सुरुवात केली. या तिघांनी आकाश बनसोडेवर पाठीमागून डोक्यावर, भुवईजवळ तसेच ओठाजवळ, पायाच्या मांडीवर धारदार शस्त्राने वार केले. या प्रकरणी जीवे मारण्याच्या प्रयत्नांचा गुन्हा यानंतर दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ज्ञानोबा जाधव वय वर्ष अठरा यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी खराडी येथे राहणाऱ्या अनिकेत दीपक वानखेडे तसेच प्रवीण गोविंद माने व एक अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. वाघोली पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.